नमस्कार, आपण पाहत आहात जनतेचा वाली. पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी आजचा दिवस ठरतोय ऐतिहासिक. दोन दिग्गज नेत्यांची विशेष भेट आणि जिल्ह्याच्या प्रश्नांवर नव्या आशेची नांदी. पाहूया हा विशेष न्यूज रिपोर्ट. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालघर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी कुशल, अनुभवी आणि जनता विचारी नेते गणेश नाईक यांची नियुक्ती केली. या निर्णयाचं कुणबीसेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी स्वागत केलं आणि याच पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये एक महत्त्वपूर्ण आणि दिशादर्शक भेट झाली. या बैठकीत पालघर जिल्ह्याचे ज्वलंत प्रश्न मांडण्यात आले. वाढवण बंदरामुळे स्थानिकांवर होणारे परिणाम, प्रकल्पांच्या नावाखाली होणारं अनियंत्रित उत्खनन, प्रशासनातील भ्रष्टाचार, जलजीवन योजनेतील त्रुटी, आदिवासींचं स्थलांतर आणि एकत्रीकरणाच्या महसूल खात्याच्या त्रुटी, आरोग्य, शिक्षण, पाणी, बागायती, भातशेती, बाजारभाव, निसर्गाचा लहरीपणा, शेतीच्या समस्या प्रामुख्याने मांडण्यात आल्या. विश्वनाथ पाटील यांनी चाळीस वर्षाचा अनुभव गाठीशी ठेवून मुद्दे स्पष्ट मांडले आणि पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रत्येक मुद्द्यांवर गांभीर्याने चर्चा करत योग्य निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. चार दशके जुनी मैत्री आणि जनतेसाठी असलेली समान तळमळ हीच या दोन नेत्यांची ओळख. या सहकार्यामुळे पालघर जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास जिल्ह्यातील जनतेला वाटतोय. पालघरच्या सर्वांगीण विकासासाठी ही भेट ठरेल ऐतिहासिक आणि परिणामकारक. जनतेच्या प्रश्नांना मिळेल न्याय आणि जिल्ह्याला मिळेल नवसंजीवनी. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा जनतेचा वाली, आपला जिल्हा आपली बातमी.